प्रत्यक्ष पाहण्याचं भाग्य आपल्याला नाही लाभलं, पण त्यांची परंपरा कायम ठेवणारे विद्याधर गोखले, वसंत कानेटकर, पुरुषोत्तम दारव्हेकर यांसारखे नाटककार आपण पाहिले. राम मराठे, अभिषेकी असे थोर संगीतकार ऐकायला मिळाले. प्रसाद सावकार, जयमाला शिलेदार, कीर्ती शिलेदार, ज्योत्स्ना भोळे, वसंतराव देशपांडे असे दिग्गज कलाकार समोर बसून ऐकायला मिळाले. अशा नाटकांपैकी विद्याधर गोखले यांच्या 1960 साली आलेल्या मंदारमाला नाटकातील एक पद यानंतर आपण ऐकूया, जय शंकरा गंगाधरा.
जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा शंकरा, जय शंकरा जय शंकरा शंकरा शंकरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा गौरीहरा आवरा गौरीहरा गिरिजावरा विपदाहरा शशिशेखरा विपदाहरा शशिशेखरा विपदाहरा शशिशेखरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा.
जय शंकरा गंगाधरा जय शंकरा. विषप्राशुनी जगतास या, विषप्राशुनी, विषप्राशुनी जगतास या, जगतास या. विषप्राशुनी जगतास या, दिधली सुधा, दिधली सुधा, सुधा सुधा, दिधली सुधा, दिधली सुधा, सुधा सुधा, दिधली सुधा, करुणाकरा, दिधली सुधा, करुणाकरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरीहरा, त्रिपुरावरा त्रिपदाधरा, शशिशेखरा त्रिपदाधरा, शशिशेखरा, जय शंकरा जय शंकरा जय शंकरा, शंकरा शंकरा.